दूधगंगा नदीतील पाण्याचा विसर्ग काळम्मावाडी धरणातून बंद केलाय. त्यामुळे नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह कमी झालाय. परिणामी नदीकाठावरील अनेक गावात पाणी टंचाई भासतीये. अनेक गावातील इंटेक जॅकवेल नदीपात्रात आहेत, मात्र नदीतच पाणी नसल्यानं जॅकवेलमध्ये पाणी येत नाही. परिणामी अनेक गावांना पाणी टंचाई भासत असून जलसंपदा विभागानं नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करावा अशी मागणी विविध गावच्या सरपंचांनी केली आहे. काळम्मावाडी धरणातून दूधगंगा नदीपात्रात सोडला जाणारा पाण्याचा विसर्ग जलसंपदा विभागाकडून थांबवण्यात आलाय. त्यामुळे सध्या नदीपात्र पूर्णपणे कोरडं पडलंय. परिणामी नदीकाठावर वसलेल्या अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. तालुक्यातील तसंच नदीकाठी वसलेल्या अनेक गावांचा पाणीपुरवठा दूधगंगा नदीतील पाण्यावर अवलंबून आहे. या पाण्यातील इंटेक जॅकवेल थेट नदीपात्रातच आहे, मात्र नदीतच पाणी नसल्यानं या जॅकवेलमध्ये पाणीच येत नाही. परिणामी पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. गावागावात पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागतीये. दुसरीकडं अनेक गावांमधील सांडपाणी थेट नदीतच मिसळून इंटेक जॅकवेलद्वारे गावात नळाद्वारे येत आहे. त्यामुळं साथीचे हिवताप, गॅस्ट्रो यांसारख्या आजारांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी एकत्र येत दूधगंगा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्याची मागणी केली आहे.
अवकाळी पावसाने च्या निमित्ताने काळम्मावाडी प्रकल्पातील जो पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीमध्ये होत होणार होता तो बंद असल्याने सध्या दूधगंगा नदीकाठावरील गावांना पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जलसंधारण विभाग काळम्मावाडी प्रशासनाला विनंती करतो की ताबडतोब आपली जी काही बर्गे काढण्याची कामं झाली असतील तर आपल्या दूधगंगा नदीमध्ये काळम्मावाडी प्रकल्पातून पाणी विसर्ग व्हावा, जेणेकरून आता सध्या दूधगंगा नदीपात्रामध्ये पाणी साठा नसल्या कारणानं मैला मिश्रित दूषित पाण्याचा प्रादुर्भाव जास्त असल्या कारणानं ते तेच पाणी दूधगंगा नदीकाठावरील लोकांना प्यावं लाग लागतंय आणि साथीचे आजार पसरण्याची शक्यता दाट शक्यता आहे.
दरम्यान दूधगंगा नदीपात्रातील बंधाऱ्यांचे बर्गे काढण्याचं काम पूर्ण झाल्यावर पाण्याचा विसर्ग सुरू होईल असं स्पष्टीकरण जलसंपदा विभागाकडून देण्यात आलंय.